नमस्कार, Pradnya's Cornerमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज आपण उपवासासाठी लाडू बनवणार आहोत. अगदी घरात उपलब्ध असलेल्या मोजक्याच साहित्यामध्ये लाडू होतात. हे बघा, इथे मी बनवून घेतलेत, खूप छान दाणेदार झालेले आहेत लाडू. चला तर मग कृतीला सुरुवात करूया. कढई गरम करायची, त्याच्यामध्ये 1 कप साबुदाणा घालायचा आहे. साबुदाणा 5 मिनिटांसाठी आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची आहे. मिडियम फ्लेमवर साबुदाणा छानपैकी भाजून घ्यायचा आपल्याला. हे बघा, भाजायला लागला का असा तडतड वाजायला लागतो आणि थोडासा फुलतो साबुदाणा. हे बघा, इथे साबुदाणा छानपैकी भाजला गेला आहे. आता एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आणि थोडंसं थंड करून घ्यायचं आहे साबुदाणा. आता ह्याच कढईमध्ये गॅस एकदम बारीक करायचा आहे आणि पाव कप डेसिकेटेड कोकोनट घालायचं आहे. त्याच्याऐवजी खोबरं किसून घातलं तरीही चालेल. हलकासा गुलाबी रंग येईपर्यंत आपल्याला खोबरं छानपैकी भाजून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम कमीच ठेवायचं आहे, खोबरं लगेच भाजतं. हे बघा, आता एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे खोबरं. इथे साबुदाणा पण आपला थंड झाला आहे, तर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि वाटून घ्यायचं आहे. छान बारीक पूड करून घ्यायची याची. आता ह्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी अर्धा कप भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत व्यवस्थित आणि वाटून घ्यायचे आहेत. आता कढईमध्ये 4 छोटे चमचे साजूक तूप घालायचं आहे. अगदी पूर्णपणे मेल्ट झालेलं तूप आहे हे बघा. आता याच्यामध्ये आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत. मी इथे काजू बदाम आणि पिस्ताचे काप करून घेतलेत. ते हलकेसे आपल्याला तुपावरती परतवून घ्यायचे आहेत, छान फ्राय करून घ्यायचे आहेत क्रंची होईपर्यंत आणि प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. आता उरलेल्या तुपामध्येच जे आपण साबुदाण्याचं पीठ करून ठेवलं होतं ते घालून घ्यायचे आणि अजून 5 मिनटं आपण हे पीठ छानपैकी तुपावरती भाजून घेणार आहोत. यातल्या गाठी मोडून काढायच्या आहेत. गॅस मीडियम फ्लेमवरतीच ठेवायचं आहे. 5 मिनिटांसाठी आपण हे छानपैकी भाजून घेणार आहोत. हे बघा, साबुदाण्याचं पीठ छान भाजलं आहे, हलकासा रंग बदलला याचा. आता एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. मी मोठ्याशा प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. थोडंसं थंड करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये भाजलेलं सुकं खोबरं घालून घ्यायचं आहे, दाण्याचा कूट घालून घ्यायचा आहे. इथे मी याच्यामध्ये गूळ घालणार आहे, तर अर्धा ते पाऊण कप गुळाचं प्रमाण पुरेसं होतं एवढ्याशा प्रमाणासाठी. तर मी इथे अर्धा कप गूळ कापून घेतलेला आहे. गुळाच्या ऐवजी पिठी साखर घातली तरीही चालेल किंवा खडी साखर बारीक करून घेतली तरीही चालेल. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये हे मिक्सचर घालायचं आहे, म्हणजे याला बाइंडिंग पण छान येते आणि व्यवस्थित मिक्स होतं. पल्स मोडवरती आपल्याला 10 ते 15 सेकंद हे मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. हे बघा, एकदम छान एकजीव झालेलं आहे. आता प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे.
मिक्सरमध्ये फिरवून घेतलं का याला बाइंडिंग छान येतं आणि मिक्स पण व्यवस्थित होतं. गुळाचा पाक करायची गरज लागत नाही. आता जे ड्रायफ्रूट्स भाजून घेतले होते ते घालून घ्यायचे आहेत. वेलची पूड घालायची पाव चमचा आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये 1 ते 2 चमचे साजूक तूप घालायचं आहे. तूप गरम करून घालायचं आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि लाडू वळून घ्यायचे आहेत. हे बघा, एवढ्या तुपाचं प्रमाण पुरेसं होतं. लाडू व्यवस्थित वळले जातात. आपल्याला गरज वाटली तर अजून थोडंसं तूप घालू शकता. इथे 2 चमचे तूप पुरेसं झालेलं आहे, त्यामुळे मी अजून घातलं नाही आहे. हे बघा, व्यवस्थित लाडू वळले जातात. हातावरती थोडासा गोल गोल फिरवून घ्यायचा म्हणजे लाडूला शाईन छान येते. बाकीचे लाडू पण ह्याच प्रकारे बनवून घ्यायचे आहेत. अगदी 15 ते 20 मिनिटांमध्ये हे लाडू बनवून तयार होतात. छान 15 ते 20 दिवस टिकून राहतात. नवरात्र चालू होते तर नवरात्रीसाठी हे लाडू नक्की बनवून पहा, आपल्याला नक्की आवडतील. एक आपल्याला तोडून दाखवते. छान दाणेदार झालेले आहेत लाडू. तर नक्की ही रेसिपी ट्राय करून पहा आणि मला कमेंट बॉक्समध्ये आपले रिप्लाय नक्की कळवा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपल्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.